बसल्या काय हो पुष्पाबाई? बरा टाइम भेटते बापा तुम्हाला बसा उठाले, नाही तर आहे मी. हा, मला तर घरातलं करता करता सरत नाही. लोक पाहिले तर इन मिन तीन घरात. अव वेळ भेटत नसते, वेळ काढा लागते. तू निरी घरातल्या घरात घुसली राहतं तर कायचा वेळ भेटन तुले? मैं नाही बापा, मी मग कामधंदे करतो आणि येऊन बसतो जराशी. जरासं कोणी दिसते गिसते आणि कोणासोबत बोलावतो, आपलं मन तेवढंच हलकं होऊन जाते. हा, तेवढंच बरं वाटते आपल्याला दोन गोष्टी केल्या कोणासोबत तर. मी नाही धसली का तशी घरातल्या घरात? आणि तसं मग घर रस्त्यावर आहे कोणी कोणी जाता येता बोलतच राहते मग. आणि आता काय बस सून तर आहे घरी, सून घरी असल्यावरही तू बाहेर येत नाही जराशी. सून नव्हती तर इथे येऊन बसे. हा, मस्त आपण बसो, गोष्टी करू. किती वेळा मी आठवण करतो, माय सुमन नाही येऊन राहिली गड्या, सुमन नाही येऊन राहिली. काय झालं म्हटलं गड्या, सुमन नाही येऊन राहिली? हं? जरासं आपण बसतो तर गमते आपल्याला नाही काय? पण तू आता येऊनच तर नाही राहिली व. सून आली तेव्हापासून तर त्या अं, बिलकुल बाहेर येणंच सोडून दिलं, घरातल्या घरात घुसली राहतं. जशी काही ते अं, काय म्हणते सासू होय ना तूच सून होय काय? आताही कामीच चालली मी. अं, मला पाठवलं माझ्या सुनीनं, अं, दुकानात चालली जराशी, म्हणूनच बाहेर आली. नाही तर कायच यायला भेटतो हो? घरातलंच तर सावडा लागते बिचारे हो. हा, किती करावं घरातलं करता करता नाकी नऊ येऊन जाते मायावाल्या. काऊन थेनी करत काय हो कामं? हा, सुनने करत काम ते? ते कायची करते माय कामं करते काय ते? काम नाही करत ते, झोपलीची झोपलीच राहते निरी. काय हो बापा माझ्या सुरासारखी दिवस नाही पाहत, रात नाही पाहत, दुपार नाही पाहत, तिपार नाही पाहत, जेव्हा पाहिले तेव्हा झोपलीची झोपलीच राहते. बस खाले उठते, खाल्लं का झोपली. काय माय आजकालच्या पोरी असन तर असो, नाही तर आपल्या पोरी होत्या. सकाळीच उठते माय, सहारा करते, तरी सासवाईचे बोलणे ऐकते. आणि आपल्या इथे ह्या अशा करूनही आपण यायला बोलत नाही. सांग, आपण कोण्या मातीचं बनलो ना, त्याही कोण्या दगडाच्या बनल्या आहेत. एवढी कायले झेलतं मग? दे लग काढून दोघाईले राहा म्हणा अलग करन ते त्याचं करतीन ना खातीन. आणि त्याला सांगत जाय, मला म्हणा एकट्या जीवाला जेवढं लागते तेवढं आणून देत जाय, आणि तू तुपात बस म्हणा तिकडे. असं नाही म्हणतायत का तुले? कितीक दिवस करत बसशील तू? हा, होत असते काय आता ह्या वयात तुझ्याकडून होईन काय? हा, सून करत नाही. अरे चल बा ठीक आहे, हातभार लावला जरासा तर अलग गोष्ट आहे, पण अं, काय म्हणते सारं सारं तू यावर देते ते लोटून, हे बरोबर आहे काय? आणि आता काय आणायला चालली तू तिच्यासाठी? मॅगी मॅगी पाहिजे म्हणते तिला आता. हा, घरचं गोड नाही लागत ना बाई, काय करू मग? आणि मग आता खाते बाहेरचं आणू आणू. त्यानं काल नेलं नाही वाटते खायसाठी, तर बोंबलून राहिली होती घरात. मी म्हटलं राहू दे बापा, कायले बोंबल तर भरल्या पुरल्या घरात साजरं वाटते का असं बोंबलणं? राहू दे म्हटलं, बोंबल बामल नको हो, आणून देतो म्हणून चालली होती आणण्यासाठी. जातो म्हटलं जराशी लालाच्या दुकानात आणि घेऊन येतो, त्याच्या इथं सारत राहते नाही काय? हम्म, अशा आहे तुमच्या सुना. त्या पाहिल्या सरलाबाईच्या त्या तशा. हा, येड्यानं येडपट सुना अ, तीनच्या तिन्ही. अन तूही सून पाहिली ही अशी. व माया सुने सर, माया सुनीची सर नाही म्हटलं कोणाले. मै सून एवढ्या शहरातली आहे म्हटलं, पण शहरातली असूनही सुद्धा तिला जरासा गर्व नाही म्हटलं, जरासा गर्व नाही का काही नाही, सारे कामं चुटू चुटू करते म्हटलं. आ, आपल्याला बसून ठेवते, म्हणते आई तुम्ही बसा, आई तुम्ही बसा मी करतो. हं?
आता पाहिजे ना आली म्हणजे कशी करते मै सून कामं तर. आता काय सांगू बापा, तुमची सून मी पाहिलीच नाही अजून. हा आता तुम्ही म्हणता पण लग्न झालं तेव्हापासून तिकडेच तर राहते होती. आणि कधी केलं हो तुमच्यासोबत तिनं काम? आता माहीत पडन बापा आली गेली म्हणजे. आली म्हणजे सांगता दाखवता कशी आहे तुमची सून तर. आता शहरातली आहे बाई तर साजरीच असन, आमच्या तर आहे या खेड्यामेळ्यातल्या, पण पाहिली ना तर माझ्या सुनीला अक्कल काहीच नाही आहे. हं? खेड्यातलीच आहे लागन तर, पण एवढी बाया गेली आहे का काय सांगू तुम्हाला. एकुलती एक होती का नाही मायबापाले, जास्तच वाया घातली तिले. मग आता इथंच कर- तशीच करायला पाहिजे ते.
हं, भरली वाटते मीटिंग यायची. बस उठल्या पडल्या का चालल्या बसायला अंग नाही, कामा नाही धंदे नाही कोणते. याच्या सुनायच्या आणि त्याच्या सुनायच्या उखरतच राहते. आता माहीतच पडते काय उखरते ते ह्या.
अमाय मोहिनी, बापा बापा बऱ्याच दिवसांना दिसली हो तू तर. गावात नाही होती काय? गेली होती का तुझ्या आईच्या घरी?
नाही बा काकू, मी कोण्या गावाला गेली होती? मी नाही गेली माझ्या आईच्या घरी, इथंच तर आहे. आता आमच्या घरी आहेस कोण? वैशाली ताई नाही आहे गावात, त्याच्या आईच्या घरी गेल्या त्या. आणि ते आहे परी, ते तर काही करत नाही. मग मी राहिली एकटी, मग मलाच करायला लागते घरातलं सगळं काम. मग कामं करून मा- माहेरी कशी चालली जाऊ? मग आता बैलच करायला लागल ना सगळं.
अमाय एवढ्या दिवसची गेली वैशाली तर आलीच नाही का हो अजून? बापा बापा किती दिवसाची गेली व? हा आणि गेली तर गेली, तूच करून राहिली का हो घराचं एवढ्या दिवसात? सांग हो माय, हाय का नाही बाई? हा जरासं समजत नाही आहे सरला बाईले, जराशी अक्कल नाही. सासूलेच अक्कल नाही तर सुनाईले कुठून राहील माय? हा जरासं काय म्हणते सुनाईवर वजन राहिलं पाहिजे सासूचं, नाही तर हाय असं येडा गबाड्यासारखं, काही काम नाही धंदा नाही नसल्यासारखं एका सुनीच्या मागं लावून देते बापा, आणि बाकीच्या सुना मस्त मजा मारते. असं असते काय कुठं?
काकू याच्यात काय अक्कल नसल्यासारखं आहे? आता त्या गेल्या, आता अं, तुम्हाला माहित नाही का प्रेग्नेंट आहे त्या, मग मग गेल्या माहेरी आराम करायला जात नसते का सून? मग त्याच्यात काय अक्कल नसल्यासारखं आलं?
मग नाही तर काय व अक्कल नाही तर काय तर हाय काय तुझ्या सासूले का एकटी सून करून राहिली आणि ते तिथं आराम करून राहिली. हा मस्त तिन्ही सुना घरीच पाहिजे. कायले काही भिनसलं गिनसलं होतं काय त्याचं विनोदचं आणि तिचं वैशालीचं? नाही तर एवढे दिवस तर कधी जात नाही होते.
आमच्या घरी कोणाचं भिनसून आम्ही पळत नाही घर सोडून काकू, आम्हाला सवय नाही आहे ते का भिनसलं ना घर सोडून गेलं. आम्ही काय करतो, घरातल्या घरातच निपटवतो ते, काही झालंही असं तर असं बाहेर रस्त्यावर नाही आणत आम्ही कोणाचं काही.
बरोबर आहे बेटे मोहिनी, हा का आपल्या घरातलं आपल्या घरातच ठेवलं पाहिजे. काय करतं माहिती वाट्यावर आणून? हा सगळं लोक मजा घेते आपली नाही काय? तुझ्याच बरोबर आहे, असं पुरते बोललं ते पुरते बाई तोंडावर, पण अं, इकडचं तिकडे करणं पुरत नाही.
मग नाही तर काय हो सुमन काकू, फालतूच काय म्हणते याच्या सुनीले काही म्हणा त्याच्या सुनीले काही म्हणा. आणि आपल्या सुनीचं पाहिलं तर काय म्हणते तर अं, सतराशे छप्पन अंधार राहते. हा आपली सून काय म्हणते तर, अं, पा- पाण्याला हात नाही लावत आणि दुसऱ्याच्या सुनीचं उकरून काढणं काही कामाची गोष्ट आहे काय? मला तर पटतच नाही या गोष्टी.
हम्म ते आता तुमच्याच आहे तशा, तुम्हीच आहे तशा. नाही तर मैसून मैसून तर एक नंबर आहे म्हटलं. माझ्या सुनीवानी तर सून नाही पुऱ्या गावभऱ्यात कोणाची. शहरातही राहते, नोकरी करते अन कामही करते म्हटलं सगळे. इथं आली म्हणजे तर तर काम करते ते. हा अंगणात सडा रांगोळी अन काय म्हणते घरात झाड झूड पूजा पाती अन स्वयंपाक सगळं करते, निरे पिरे करते. अन अजून आपल्याला म्हणते, आई देऊ का तुमच्या डोक्याला तेल लावून जरासं, आते आ- आई असं करू काय, आई तुमच्यासाठी तसं करून देऊ काय, अशी म्हणते माय मैसून. मैसून लाखात हे काय म्हटलं. हम्म कोणाची सून नाही अशी, म्हणून तर म्हणतो मी त्या सरला बैले तीन तीन सून आहे म्हणाले, पण मग एका सुनीची सर तिच्या तिन्ही सुनायला येत नाही.
कायलेच बोलता हो माय म, पुष्पाबाई त्या मोहिनी समोर फालतू मोहिनी वय ना ते सारे उदळपट्टी करून टाकन तुमची एका गाठून.
काकू मग एखाद्या वेळेस बोलावत कोण नाही सुनीले तुम्ही? एवढं तुमच्या मनानं ऐकते तर तुमच्या मनाने येऊ नाही शकत का इथं? हम्म शहरातले आहे ना ते, शहरातले तिले खेड्यात कसं गमन म्हणून येत नसन. आणि काय फायदा हो काकू, एवढी सून शिकली आहे, नोकरीवर आहे, पोरग नोकरीवर आहे तुमचं, शिकलं आहे चांगलं, आणि तरी तर काय म्हणते तर मायबापाला भेटायला येत नाही, पहा मायबापाचं तोंडही पाहत नाही, आणि काय कामाची गोष्ट आहे मग? हम्म त्याच्यापेक्षा तर बाई आम्हीच पुरलो. आमच्या सासू सासरेले त्याच्या मागं पुढं मागं पुढं फिरतो आणि जे नाही ते करून खाऊ घालतो, त्याचं मन नाही ठेवत कायच्यात. आणि पोरं बी आई बाबा आई बाबा करत राहते. मग मग असे पोरं पुरले, अशा सुना पुरल्या का ते दूर राहणारे पुरले? ते तर दोन दिवस येते आपले, दोनच दिवस येईल ते उठून पाहिजे तिसऱ्या दिवशी. तुम्ही जर बिमार असल्यावर येते का महिनाभर तुमचं करायला?
अबे येते ते, येत नाही तर काय तर, पण आपण बोलावतच नाही ना बाई, आपण त्रासच देत नाही. आपण म्हणतो तुमची नोकरी बरी बाई आणि तुम्ही बरे, म्हणून आपण अं, जास्त फोर्स नाही करत. हो चल बाई मी चालतो, मला अजून उशीर होईन तर अजून बोंबलन माझ्या घरची.
कुठे चालले हो काकू?
आणतो बाई त्या काजलसाठी अं, मॅगी, तुला तर माहीत आहे कशी आहे ते, तर पाहिली तर खरीच ते आता. अं, घरचं खातच नाही म्हणते, गोड नाही लागत म्हणते तिले. काय करू माय आता, भांडण झाल्यापेक्षा म्हटलं चाल आणून देतो.
अहो काकू तुमचं चुकते, तिले म्हटलं तुम्ही अजून अजून बाहेर आणून देऊन असं करून डोक्यावर बसून ठेवून राहिलाय. असं असते काय कुठं? जे घरात शिजलं ते खाणं म्हणा. तुम्ही बी कडक व्हा ना जराशा, तेव्हाच ऐकून तुमची सून. हे असं जर करान कनी लुलू पुचू तर जमणार नाही, काहीच नाही ऐकून ते तुमचं. मग तुम्हाला रोज परेशान करत जाईल. आणि आज तुमच्याकडून होते, उद्या नाही झालं तर मग कशा आणत जाल तुम्ही? आता जात नका जाऊ तिच्या म्हणण्यावर.
हम्म जाऊ दे माय, आता काय होते ना काय नाही आपल्या नशिबानं घ्या लागते सारं. हम्म आता काय करतं, आता जसं आली बाई भोगाशी तसं सादर व्हा लागते आता, असं झालंय माई मोहिनी माई कंडिशन.
आपली कंडिशन आपल्याच हाताने आणतो काकू आपण. आपण जर कडक वागलं कनी तर अशी कशी कंडिशन येते आपली. हा हे आमची सासू आम्हाला जास्त हे करायला पाहिजे, ऐकतच नसतो मी. हा म्हणून म्हटलं मग मला खराब खराब म्हटलं तर चालते मला, कोण जरुरी नाही कोण चांगलंच म्हटलं पाहिजे. चांगलं केलं ना तर लोक खराबच म्हणते, कोणी चांगलं म्हणत नाही. त्याच्यापेक्षा खराब म्हणून आपलं चांगलं करून घेणं पुरते, पण आपल्याला वाईट वाईट चांगलं चांगलं करून आपलं वाईट होणं ते पटत नाही बा मला.
हम्म जाऊ दे बाई, पहिन मग काय करायला लागते तर आता जातो जराशी घेऊन येतो. असं राहते लोकांचं, दुरून दुरून ज्ञान वाटते आपल्याला. काय करावं माहिती, ज्याच्या घरातलं त्यालाच माहीत राहते शेवटी, नाही काय? हा हे पुष्पाबाईलाच वाटून राहिली नाही मैसून अशी मैसून तशी, माहीतच आहे हिची सून किती साजरी आहे तर. पाणी तर मागते हातात, पाणी नाही घेत स्वतःच्या हातानं, अन सारच करते म्हणते मैसून. आता येऊ दे नीच्या सुनीले, माहीतच पडते कशी वागते ना काय वागते तर.
कधी येते काकू मग तुमची सून आता?
उद्या येते बाई, उद्या येईन कनी तर पाहिजे मैसून कशी आहे तर. अशी मस्त राहते न गोरी गोरी पान आहे मस्त, भुरी भुरी आहे मैसून. हा अशी नाही आहे, हा आणि मस्त राहते, शहरातली आहे ना, अन अन नोकरी करते ना बाई, नोकरी करते मस्त, काय म्हणते तर चांगली राहते. दोघं जण दोघं दोघं राहते, घर एवढं मोठं बापा बापा, आणि सारं करते, काही करायला लागत नाही. इथं आली म्हणजे माझ्या हातात हातात देते सगळं, मला काहीच करायला लागत नाही.
काकू तुमची सून येईन तर दाखव जा मले, मी पाहिन ना कशी आहे तर. मग तिच्याजवळून चांगले गुण आपल्याला घ्यायला तर बरं होते का नाही? आपल्याला असं वाटतं चांगल्या माणसाचं काही शिकावं म्हणून आपण.
हो हो उद्या येते ना, पाहिजे ना तू. दिसतेस त्या घरून आली म्हणजे रस्त्यावरच तर दिसते त्या घरून. कुठं गेलती व? भरक भरक हिंडतच राहतं काय, आवाज देऊनच देऊन राहिली घरात मी. मोहिनी व मोहिनी व मोहिनी आवाज द्यायला खालीच नाही. कुठं गेली होती म्हटलं?
आता बाई बाहेर गेली होती जराशी. पुष्पा काकू बसल्या होत्या, पुष्पा काकू, सुमन काकू. माहित आहे आता बाई? हा तुम्ही काय म्हणता का तुम्ही चांगल्या नाही आहे? असं तुम्हाला एवढ्या चांगल्या सुना भेटल्या तरी तुम्ही नाव ठेवता म्हटलं स्वतःच्या सुनाईले. अन त्या सुमन काकूची सून पाहिली तुम्ही? मॅगी आणायला पाठवलं म्हटलं सासूले दुकानात. हा जेवत नाही मी, नाही तर मग भांडण करते घरात. सांगा.
तिची सून तिच्या कामाची, माया सुना माया कामाच्या. मी काय करू तिच्या सुनीचं? हा डोक्षावर चढून ठेवून राहिली ते सुनाईल सुनीले. काय गरज आहे मी म्हणतो? तिनं म्हटलं जाय तर चालली आणाले, काही गरजच नाही ना. खाशीन तर काय नाही तर राय, तशीच राय उपाशी. हा काय गरज आहे मी म्हणतो सासून जायची तर तर चालली तिथं. हा चोनके धंदे भरले आहे त्याच्या अंगात. त्या पुष्पाले कोणते कामं धंदे नाही बसली असेल तिथं, ओट्यावर बसलीच राहते. येता जाता याले त्याले त्याले याले पाहत राहते. हा काही कामं नाही धंदे नाही. नवरा चालला जाते आपल्या ड्युटीवर आणि हे बसते दरवाजे राखत. स्वतःचाही राखते आणि दुसऱ्याच्याही राखते आणि दुसऱ्याला बोलावून ठेवते तिथं. आणि चालली तिथं तू गोष्टी करायला म्हाताऱ्या बुडेवानी.
आता बाई तुम्हाला माहित आहे पुष्पा काकूची सून येणार आहे म्हणते उद्या. हा त्या काकू किती बडाई करून राहिल्या, मै सून काय शिकली हाय आणि किती सुंदर आहे, गोरी गोरी पान आहे, मस्त भुरी भुरी, आणि सगळे कामं करते म्हणते. आता बाई त्याची सून काकूची सगळे कामं करते म्हणते. आणि माहित आहे नोकरीवरही आहे म्हणते, किती हे आहे म्हणते. मी आता अजून पाहिलीच नाही आता बाई. तुम्ही पाहिली काय कधी त्याची सून?
अमाय हो का व? हा पाहिली म्या लग्नाच्या वेळेस पाहिली, इथं आणली होती की नाही वरात, तेव्हा पाहिली तिची सून. पाहाले मोठी साजरी आहे बापा, गोरी गोरी पान भुरी भुरी. हा मस्त आहे पाहाले. अन तेव्हापासून तर तिकडेच गेली होती तर काय माहित बापा. अन असं नाही बिचारे, खरंच दिसून गिसून साजरी राहिली होती. करत असं म्हणूनच म्हणते का नाही सासू. हा आणि पाय बरं तिची सून कशी ते तारीफ करते सुनीची, मै सून अशी मै सून तशी. अन अश- अशी तारीफ केली पाहिजे सासून.
आता बाई तसंच असते, दूरच्या माणसाची किंमत असते कोणाली, जवळच्या माणसाची किंमत नसते. हा सासून सुनीसाठी आणि सुनीनं सासूसाठी किती केलं कनी जवळ राहून तर तिले नाव नाही राहत त्या सुनीले. आणि ते दूरची सून दोन दिवसासाठी येते कनी, तिची भल्ली किंमत राहते, म्हणजे भल्ली द्यायची. असं वाटते का बापा बापा काय आलं ना काय नाही, किती डोक्यावर घेऊ सुनीले आणि किती नाही असं होते सासूले. आणि जवळ राहते कनी त्या सुनायची किंमत नाही राहत. आणि मग त्या करत नाही कनी तर त्या बदमाश आहे म्हणते, मग त्याचंच नाव बदनाम करते अजून. माय बाई वैशाली ताई आल्या काय हो तुम्ही? हं, खरंच बाई वैशाली ताई आल्या तर मस्त वाटून राहिलं तुम्ही. या ना, या या बसा वैशाली ताई. पाणी आणू का तुमच्यासाठी?
नाही हो मोहिनी, काहीच नको आणू, उभी राह. काय लय आता गोष्टी करता करता पाणी आणायला जातं काय? घेता येते ना मला, मी का पाहुणी नाही काहीची.
माय वैशाली ताई तुम्ही नव्हत्या ना तर गमेच नाही हो मले. हा असं अधुरं अधुरच वाटे. आता तुम्ही आल्या ना तर एवढी हिंमत आल्यासारखी झाली मले, असं वाटून राहिलं का मला काय भेटलं ना काय नाही. खरंच भल्ल मस्त वाटून राहिलं.
खरंच हो वैशाली, घर सारं सुनं सुनं होऊन गेलं होतं माय. अन काय म्हणते, एकटी चाली का तू? तुला आणून घेऊन नाही दिलं का बापा कोण? वैशाली, त्या माईलेन बापाला अक्कल नाही का हो तेवढी? हा, दोन जीवाची पोरगी अन अशी एकटी पाठवून दिली, काही कमी जास्त झालं काही झालं अन आमच्या घराचं नुकसान होईल ना, त्याचं काय होईल? आणि हे एवढी मोठी बॅग त्याच्यात वजं घेऊन चालली, शोभते का तुला हे असं करणं? हा, जरासं समजत नाही त्या बापाले, माईलाही समजत नाही का नेऊन द्यायला पाहिजे पोरीला घरापर्यंत म्हणून.
आता बाई जमतेमच आल्या, त्यानं कायले बोलतात येईल आता? आला ना घरापर्यंत सुखरूप आला ना, झालं मग.
तुला विचारलं काय मी? तू काय बोलून राहिली मंदा मंदात? तिच्यासोबत बोलून राहिली ना मी, मग तिले बोलू दे ना. चालली मंदा मंदात तोंड घालाले, एवढं बंदात बंदात बोलणं बरोबर नसते मोहिनी. हा, सवय बंद कर आता, चांगलं नसते. आता बाई बाबा येऊन राहिले होते सोबत, बाबानं तयारी केली, सगळंच झालं. पण मी काय म्हटलं मग बाबाले, बाबा म्हटलं तुम्ही काय म्हटलं तिथपर्यंत येता म्हटलं, असं करा म्हटलं मला गाडीत बसून द्या. मग बाबानं तिच्या तिथं माझी बॅगही ठेवून दिली अंदर आणि मला बसूनही दिलं. आणि इकडे आली इकडून तर डायरेक्ट मी उतरली गाडीतून आणि ऑटो करून इथपर्यंत आली. मग कोणतं वजं उतरा लागलं मला, कोणती तकलीफ झाली? हा, एवढं कायले करता आता बाई? एवढं आई बाबाला बोलून राहिले तुम्ही, अक्कल नाही काय नसं नाही काय, सारी अक्कल आहे त्याच्या पोरीची काळजी त्यालाही आहे म्हटलं, एकटी तुम्हालाच नाही आहे.
वैशाली ताई धुवा तुम्ही हात पाय गीत पाय धुवा, चहा करतो तुमच्यासाठी मी. गरम गरम चहा प्या, थोडा वेळ आराम करा आता. ठेवून द्या ते बॅग खाली. काय आहे त्याच्यात एवढं मोठं आणलं तुम्ही?
अव हे माझ्या आईनं कनी तुरीच्या शेंगा गिंगा दिल्या. आता बाई म्हणे शेवटचाच फेर आहे म्हणे, घेऊन जाय म्हणे. आता वावरात आल्या होत्या, लय होत्या शेंगा आतापर्यंत खाल्ल्या बापा, बोर झाली खाऊ खाऊ, तुरीच्या शेंगा वालाच्या शेंगा लय देऊन दिलं तिनं, मग घेऊन आली मी.
ठीक आहे वैशाली ताई, आता आपण आज त्याचीच भाजी करू. आता बाई देते दाणे काढून आहे ना आता बाई, द्यावर दाणे काढून द्यावर मस्त भाजी बनवतात.
काढ ना तू, तुझ्या हातात तुटले काय? मला सांगून राहिली काम, सासूले काम सांगते ते, जशी काही ते सासू आहे माई. तू कर ना, तू कायसाठी आहे मग?
हा आता बाई मीच काढतो दाणे आणि तुम्ही स्वयंपाक करा मग. मी दाणे काढतो, तुम्ही स्वयंपाक करा, झालं बरोबर.
तू आता माईले बापाले फोन लावा लागन मले, लय सबर सबर करतो जरा मोहिनी तू, मंदा मंदात मंदा मंदात कोणी बोलत असलं त्याच्याही मंदात, आणि तुले काही बोलत तूही अशी उलटी बोलतं. हा, त्या माईले बापाले सांगा लागन का पोरीले शिकून पाठवा म्हणून. आता वैशाली आली ना, तू चालली जाई काही दिवसासाठी, शिकून येतो तिथून चांगली.
आता बाई शिकलीच आहे मी, शिकली आहे म्हणूनच करून राहिली. हा, आणि जास्त शिकायची मला काही गरज नाही आहे, जेवढी आहे ना तेवढीच बरोबर आहे मी. जास्तच मला काही कोणी सांगितलं ना ऐकत नाही असतो मी. माय माय बाबाचीच तर नाही ऐकत, तर तुमची काय ऐकणार आहे? माय माय बापाला फोनही करा कनी आणि विचारा आणि सांगा काही तर ते हेच म्हणून तुमच्याकडून होत असेल तर शिकून द्या म्हणून, तुम्ही आमच्याकडून नाही होत म्हणून तिला शिकवणं. माय माय बापाच तर बोलत नाही माझ्यासमोर, तर तुम्ही काय बोलता?
म्हणूनच म्हणते होते पुष्पा, तुमच्या सुनाईला अक्कल नाही म्हणते. हा, अनपड आहे म्हणते, अनपड, खेड्यातल्या येड्या. आणि खरंच आहे, तशाच्या तशाच आहे म्हटलं. हा, जशा आहे का नाही खेड्यातल्या तशाच आहे. ते आहे म्हणते एक मोठी खाली मानत टाकली का बस केले काम, हे हे आहे म्हणते, हे तर पुरी वायाच गेली आहे म्हणते, अशी म्हणते म्हटलं ते मले. हा, तिची सून पाहिजो आली म्हणजे कशी आहे तर. हा, तिची सून पाहिजे ना तेव्हा समजून तुला सून कशी असली पाहिजे म्हणून. शहरातली सून आहे तिची. मग चुकलं बापा घेऊन आली तीनचे तिन्ही. हा, कार्टूनच घेऊन आली. ते तर एक मी आणलीच नाही, पण ह्या दोन आणल्या, खेड्यातल्या चांगल्या राहते बापा म्हटलं. हे हे तर तोंडाला झोमते जशी.
नसून असली आता बाई आम्हाला अक्कल, आम्हाला अक्कल नाही ना तेवढंच कामाचं आहे आम्ही. हा, जास्त अक्कलवाले लोक काही कामाचे नाही आहे. माहीतच पडते त्या काकूची सून आली म्हणजे किती करते, तर जाऊन पाहिजे तुम्ही तिथं. तुम्हाला जर चहा पाजून दिला तिनं तर लय झालं.
हा आणि मी बी जाईन म्हटलं तुमच्यासोबतच येईन पाहिले, तुमच्यासोबत कशी वागते ते तर माहीतच पडते. लोकांच्या सुनाची एवढी तारीफ नका करत जाऊ, आपल्या सुना पाहत जा, आपल्याला जागेवर भेटून राहिला ना खाले प्याले तेवढंच पाहा माणसानं. एवढं काही लोकांच्या सुनाची तारीफ करून काही हे नाही आहे, त्या काही तुम्हाला आणून नाही देणार आहे. त्याच्याच तर कामात येते का नाही येत त्याच्या सुना तर तुमच्या काय येणार आहे. हा बाराही महिने बाराही वर्ष दूर राहते त्या सुना, त्या सुनाची तारीफ करते लोक. आणि तुमच्या जवळ राहते का नाही तुमच्या मागं पुढे चक्रा मारते सुना, पाणी हातात देते, चहा हातात देते, जेवायला हातात देते, त्या सुनाची तुम्हाला किंमत नसते म्हटलं. हा म्हणून तर म्हणते का काही नाही म्हणते, काही कामाचे जग नाही आहे. सासू सासूही तशीच राहते, सारे तसेच राहते, दूरचेच चांगले वाटत असते लोकांना. तुम्ही बी घेऊन या लागत होत्या शहरातल्या सुना, तुमच्या तर पोरं नोकरीवाले होते, तुम्ही काऊन नाही आणल्या? काऊन खेड्यातल्या पोरी आल्या आणल्या तुम्ही? तुमचं तुम्हाला माहित आहे ना शहरातली आणली आणि नोकरीवाली आणली तर आपलं काहीच नाही करत म्हणून सारं समजते तुम्हाला. फक्त आमच्या समोर कधी बया बया नाटक करता तुम्ही. हा आम्ही होय तर करतो तरी. आता बाई आमचे संस्कार आमच्या मायबापाने शिकवले आम्हाला. आता हे एवढं बोलतो म्हणून मी पण अशी वायात नाही बोलत. आता बाई तुम्हाला शिव्या नाही देत, खराब नाही बोलत, हे चांगल्यासाठी बोलतो, माझ्या हक्कासाठी बोलतो मी. हे एवढं जर बोलली नाही ना तर तुम्ही तर मला मोलकरीण म्हणून टाकता घरातल्या घरात.
हे लयच वाया गेल्यासारखी बोलते जराशी.
बोललं म्हणजे ते जीवावर येते आता बाईच्या, जरासं बोललं तर जीवावर येते. लागले का पुष्पा काकूच्या मांग फालतूच काही बी माहीतच पडते आता त्याची सून. आता रातभराची वाट आहे, उद्या काय करते आणि काय नाही, आणि कशी आहे सून तर माहीतच पडते, दिसूनच पडते कितीक करते आणि कितीक नाही करत. मग सांगन मी आता बैले कसं राहते तर. लोकांच्या सुनाची तारीफ करणं जाना म्हणून आता तिथं लय तारीफ येते तुम्हाला करता, आणि जा तिथं आणि मागा तिले काय पाहिजे तर. आम्ही तर बिलकुल करत नाही आता, तुम्ही आता बाईचं करतच नाही काही, हात नाही लावता आता बाईच्या कायले.
म्या म्हटलं मी तिकडे गेली, आता आली तर काही ना काही घरात सुधारणा झाली असं म्हटलं, पण जसं तर तसंच आहे हो मोहिनी, काही सुधारलं नाही घरातलं तर. नाही आता बाई तशाच आहे आणि तूही तशीच आहे.
वैशाली ताई आता तुम्ही सुरू नका होऊन जाऊ. हा आता बहीण फालतू डोकं खाल्लं बाया, आता तुम्ही आल्या तर मला त्याची खुशी झाली, फालतू माझी खुशी कनी दुखात नका बदलू.
नाही हो मोहिनी तशी नाही म्हणून राहिली हो मी. म्या म्हटलं बा का जशी गेली तसंच होतं म्हटलं, तर आताही तसंच आहे, बदललं नाही म्हटलं काही. आता बा मी नव्हती काही नव्हतं तर थोडंसं प्रेमानं वागणूक झाली असं म्हटलं चांगली, असं म्हणून राहिली.
वैशाली ताई आता बैल भल्ला जोर येते लोकांचं ऐकू ऐकू, त्याला असं वाटते का बस लोकांच्या सुना चांगल्या आहे आणि आपल्या नाही आहे असं वाटते त्याला, म्हणून त्याला कनी वेळेवेळेवर टोकत राहा लागते आणि उत्तर देत राहा लागते. मग त्याला काय हे बोलायला काही बोलून जाते त्यात, मग तसंच करावं काय आपण त्याच्या मनानं? हम्म त्याचं म्हणणं असं आहे का मायाजवळ बसल्या राहा अशा तोंडाजवळ, आराम नका करू, झोपू नका आणि निरे कामं करत राहा असं म्हणणं आहे. ना माहिती आहे वैशाली ताई परी आली ना तेव्हापासून तर म्हटलं अजूनही म्हटलं परीनं गिलासभर पाणी नाही घेऊन पाहिलं, नवऱ्याला मागते म्हटलं पण स्वतः घेत नाही, मग तिला नाही बोलत आता बाई. आणि तुम्ही एवढ्या दिवसच्या गेल्या तर मी एवढं करून राहिली तरी बी म्हटलं मलाच बोलतेत म्हटलं. तुम्ही जाऊ द्या आता ती गोष्ट, चला घरात तुम्ही ठेवा ठेवा ते बॅग मॅग ठेवून द्या तिथं, मार भारी झाली असं तुम्हाला, ठेवा ना चला बरं घरात आराम करा जरा बरं वैशाली ताई तुम्ही आता.
कोणाच्या सुनीची गोष्ट चालू आहे हो मोहिनी?
पुष्पा काकू नाही काय, मी तिकडे गेली होती तर पुष्पा काकू सांगे मैसून येते म्हणे उद्या म्हणे, पाहिजे म्हणे मैसून कशी आहे तर एकदम सुंदर आहे आणि मस्त कामं करते आणि कामाची आहे आणि असं आहे तसं आहे सांगून राहिल्या होत्या. मग मी ती गोष्ट सांगितली आता पहिले, तर आता बहीण हो मस्त आहे म्हणे तिची सून म्हणे, अं, पण म्हणे इथं राहिली नाही म्हणे, ते लग्न झालं तेव्हापासूनच तर तिकडे गेली म्हणे. मग तिकडे गेली तर आता पहिले कसं माहिती काम करते म्हणून, त्या पुष्पा काकू काही हात लावत असन, मैसून अशी करते आणि मैसून तशी करते. आणि त्याच्यात आता सुमन काकूले सून आली कनी तर सुमन काकूची सून बी म्हटलं सुमन काकूले अं, वक्तात म्हटलं मॅगी आणायला पाठवते आणि वक्तात कामं करायला लावते. मग तरी आता पहिले लोकांच्या सुना चांगल्या दिसते, मग नाही बोलणार काय मी, मी बोलली तर माझं तोंड दिसते मग आता पहिले.
बरं चाल जाऊ दे आता ही गोष्टी आता.
असं आहे पाहिलं, असं राहते. आपण घरातल्या सुनायला कितीही करा सासूसाठी तरी सासू म्हटलं आई बनत नाही कधी. मग लोक काय म्हणते, नाही सासूला आई समजा म्हणते, कायच आई समजा सासूले, सासू कधी आई समजू देते काय आपल्याला? चांगलं वागायला गेलं त्याला असं वाटते का हिला काहीतरी पाहिजे म्हणून चांगली वागून राहिली, वाईट वागलं होतं म्हणते सून चांगली नाही. आता त्या सुनीनं करावं तर करावं काय बापा, काही समजत नाही मला. हम्म तरी मी बोलत राहतो ना म्हणून बरं आहे, आणि चुप राहिलं ना तर तेवढा तेवढा फायदा घेते आपला, आहे की नाही? चला मग भेटा आता उद्याच्या व्हिडिओत, तोपर्यंत आता मोहिनीला लाईक करा, तुम्ही शेअर करा, सबस्क्राईब तर नक्कीच करा. आणि जे दुसरं चॅनल आहे आपलं विदर्भाची चुगली, ते व्हिडिओ पाहत जा, ते व्हिडिओ पहा आणि त्याच्यावर त्याला सबस्क्राईब करा, सपोर्ट करत जा त्या चॅनलले. आणि आज आपल्याला भरभरून कमेंट करा, आपल्याला उद्या नावं घ्यायचे आहे व्हिडिओ. आज आपले जेवढे सबस्क्रायबर बहीण भाऊ आहे सगळेजण आपले आपले नाव टाकून द्या कमेंटमध्ये, आपण उद्या अं, नाव घेऊ त्यांचे, आहे की नाही बरोबर ना बा? हम्म, चला मग भेटू आता आपण उद्याच्या व्हिडिओत. आणि त्या विदर्भाची चुगलीची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, ते लिंक ओपन करायची आणि आपले व्हिडिओ पाहायचे. चला मग भेटू आता आपण उद्या. तोपर्यंत तुम्हाला मोहिनी आवडत असेल तर मोहिनीला लाईक करा.
अव सगळेलेच आवडते मोहिनी, माहित नाही तुले? अरे लोक सांगते म्हटलं मोहिनी आवडते म्हणते बापा आम्हाला. मग आणि तुला असं वाटते का तू बार बार म्हणतो मोहिनी आवडते काय? अरे ते आवडते. आज पाय कसे सगळे बहीण भाऊ आपले आपल्याला कमेंट करते म्हटलं. हा वैशालीसाठी तरी सगळेजण कमेंट करा बा आज.
नाही हो वैशाली ताई, मला माहित आहे माझी बहीण भाऊ कशी आहे म्हणून, मोहिनीले लय मिस मिस करते म्हटलं ते, म्हणून मग म्हणून तर म्हणतो मी त्याले की आज तुम्ही कमेंट करा, उद्या तुमचे नाव मोहिनी घेईन म्हटलं स्वतः. चला मग भेटू आता आपण उद्या.